News one Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. आज अंबेजोगाईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्र पवार गटाची एक महत्त्वपूर्ण बैठक होत आहे. ही बैठक अंबेजोगाई शहरात हॉटेल ईट अँड स्टे मोंढ्याच्या समोर इंडिया बँकेच्या वरच्या मजल्यावर आयोजित करण्यात आली आहे. तरी या बैठकीला केज विधानसभा मतदारसंघातील शरदचंद्र पवार साहेब यांच्या नेतृत्वावर प्रेम करणाऱ्या पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन केज विधानसभा अध्यक्ष सुरेश तात्या पाटील यांनी केले आहे. या बैठकीला जयसिंग काका गायकवाड, माजी केंद्रीय मंत्री, माजी आमदार पृथ्वीराज साठे, डॉक्टर नरेंद्र काळे, प्रदेश उपाध्यक्ष बनशी अण्णा जोगदंड, प्रदेश सरचिटणीस सामाजिक न्याय विभाग व्यंकटेश चामनर, प्रदेश सरचिटणीस ओबीसी विभाग अमर देशमुख, तालुकाध्यक्ष अंबेजोगाई डॉक्टर उत्तम खोडसे, राष्ट्रवादी जिल्हा सरचिटणीस नवनाथ देवगुडे, जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी डॉक्टर सुशील वाघ, राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष शंकर जाधव, तालुकाध्यक्ष केज रमेश केदार, तालुकाध्यक्ष रमेश केदार, तालुका उपाध्यक्ष अनिल कातमांडे, तालुका उपाध्यक्ष केज ॲडव्होकेट शहाजहान पठाण, आंबेजोगाई शहराध्यक्ष हनुमंतरावजी घाडगे सर, अपंग सेल जिल्हाध्यक्ष बी एस इनामदार, किसान सेल जिल्हाध्यक्ष अनिल बापू गव्हाणे, ज्येष्ठ नागरिक सेल तालुकाध्यक्ष दत्ता चाळक, युवक जिल्हा उपाध्यक्ष विष्णू पाटील, लीगल तालुका अध्यक्ष केज राजभाऊ धायगुडे, कामगार सेल तालुकाध्यक्ष केज जब्बार शेख आडस, अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष केज तस्लीम इनामदार, महिला केज तालुका अध्यक्ष कैलास चाळक, युवक केज तालुका अध्यक्ष रेखा वाघमारे, महिला केज तालुका उपाध्यक्ष अक्षय मुजमुले, सामाजिक न्याय केज तालुका अध्यक्ष वाहिदभाई शेख, केज शहराध्यक्ष इमाद फारुखी, केज युवक शहराध्यक्ष या सर्वांची विशेष उपस्थिती असणार आहे. तरी केज विधानसभा मतदारसंघातील शरदचंद्र पवार साहेबांवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी या बैठकीला आवर्जून उपस्थित राहावे, असेही आवाहन सुरेश तात्या पाटील आणि युवराज मगर सर यांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.